वाडे येथे दहावीचे माजी विद्यार्थी स्नेहमेळा. तब्बल 38 वर्षांनी एकत्र येऊन रंगले अनोखे स्नेह संमेलन. वाडे येथील माध्यमिक विद्यालयातील 1985-86 या वर्षांच्या दहावीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी दहावीचे शिक्षण घेऊन शाळेतून बाहेर पडलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. बालपणी शिक्षण घेतलेल्या वाडे येथील माध्यमिक विद्यालयात हा कार्यक्रम उत्कृष्ट मांडणी केलेल्या मंडपात गुरुजनांचा सन्मान केला. माजी विद्यार्थिनी बालपणीच्या आठवणींना उजाळा मिळाला. या स्नेह मेळाव्यानिमित्त तब्बल 38 वर्षानंतर गुरुजनांच्या उपस्थितीत पुन्हा एकत्र येत शाळा भरल्याचा आनंद दिसून आला. गुरुजनांना फेटे बांधून सजविलेल्या गाडीवरून बँडच्या सुमधुर गीतांच्या तालासुरात गावातून गुरुजनांसह माजी विद्यार्थी विद्यार्थिनींची वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. असा हा गुरुजन अन दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचे अनोखे स्नेह संमेलन गावात खास आकर्षण ठरल्याचे दिसून आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक एस. एस. पाटील हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील निंबा पाटील व सुनील भावराव माळी यांनी केले, तर प्रास्ताविक कैलास माळी यांनी केले. मनोगतातून शिक्षक एस. एस. पाटील यांनी विनोदी शैलीतून अन अलंकारिक रूपाने शब्दांची गुंफण करीत होते. यावेळी एकच हास्याचे फवारे उडाल्याचे चिन्ह पहावयास मिळाले. राजेंद्र हरी पाटील यांच्या शेतात निसर्गरम्य वातावरणात स्नेहभोजनाचा आनंद गुरुजनांसोबतच माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिकांनी घेतला. कार्यक्रम यशस्वीततेसाठी सर्व वर्ग मिन मैनिनींनी अनमोल परिश्रम घेतले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, वाडे.